अभिष्टचिंतन सोहळ्यात जनतेचं भरभरून मिळालं प्रेम. एकशे बारा रुग्णांवर नेत्र शस्त्रक्रिया, सत्तावन्न जणांचं रक्तदान, शुभेच्छांचा स्वीकार करून विश्वास सार्थकी लावणार आमदार डॉक्टर संजय कुटे. रुग्णसेवेतून मिळालेल्या शुभेच्छा आयुष्याची शिदोरी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून जनतेनं माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थकी लावण्यासाठी मी माझं कर्तव्य समजतो. आज सर्वच घटकातील नागरिकांनी, पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करतो, असे भावनिक उद्गार जळगाव जामोद येथे वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन कार्यक्रमात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केलं. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ मार्च रोजी त्यांच्या निवासस्थानी भरगच्च कार्यक्रमाची रेलचेल होती. सुरुवातीलाच आपल्या वयोवृद्ध मातोश्रींचे आशीर्वाद घेत मतदारसंघातील मोतीबिंदूच्या उपचारासाठी जमलेल्या रुग्णांमध्ये आईला सोबत घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी जमलेल्या सर्व रुग्णांना स्वर्गीय श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं फराळ देऊन त्यांची तपासणी करून एकशे बारा रुग्णांना खासगी वाहनानं ऑपरेशन प्रक्रियेसाठी शेगाव येथे रवाना करण्यात आल्याचं डॉक्टर नंदू तायडे यांनी यावेळी सांगितले. त्यानंतर उपस्थित जिल्हाभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, तरुण नागरिक, महिला, बालकांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. सलग पाच वेळा मतदारसंघाचे निर्विवाद नेतृत्व करणारे आमदार डॉक्टर संजय कुटे ठरले. म्हणून वाढदिवशी तरुणांनी पुढाकार घेत जवळपास सत्तावन्न जणांनी रक्तदान करून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला दिनांक आठ मार्च रोजी जळगाव जामोद येथील न्यायालयासमोरील श्रीराम कुटे गुरुजी सिटीच्या प्रांगणात प्रसिद्ध ओ कान्हा भक्ती संगीत ग्रुप मुंबईद्वारा भजन संध्या हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होती. शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांची रीघ सकाळपासून तर सायंकाळी उशिरापर्यंत सत्कार करण्यासाठी आमदार कुटे यांच्या बंगल्यावर चाहत्यांची रीघ दिसून आली. यामध्ये लहान बालकांनी पांढरा पोशाख परिधान करून दिलेल्या शुभेच्छांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. आलेल्या सर्वांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी निलेश शर्मा, गजानन सरोदे, प्रकाश राऊत, परीक्षित ठाकरे, बाळूभाऊ कुटे, राजूभाऊ कुटे, गजानन कुटे, पंकज कड, रवी पाचपोर, विठ्ठल गावडे, गौरव खंडारे आदींनी परिश्रम घेतले.